ओरिजीनल 40+ क्रिकेट असोसिएशन भिवंडी आयोजित चाचणी स्पर्धेला उत्साहपूर्ण प्रतिसाद. आयोजक प्रभाकर पाटील यांच्या प्रयत्नातून अनेक संघाचा सहभाग. ओरिजीनल 40+ क्रिकेट असोसिएशन भिवंडी यांच्या वतीने भव्य चाचणी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. क्रीडा संस्कृतीला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेला स्थानिक खेळाडू व क्रीडाप्रेमींकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेचे प्रमुख आयोजक प्रभाकर पाटील यांच्या पुढाकाराने भिवंडी परिसरातील तसेच आसपासच्या भागातील अनेक नामांकित संघांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. 40 वर्षावरील अनुभवी ज्येष्ठ खेळाडूंना व्यासपीठ मिळावे आणि त्यांच्या खेळगुणांना नवी चालना मिळावी, हा या स्पर्धेमागचा उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले. खेळाडूंनी उत्कृष्ट फलंदाजी, गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षणाची चमकदार कामगिरी सादर केली. प्रेक्षकांनी खेळाडूंना भरपूर दाद दिले. स्पर्धेदरम्यान खेळभावना, शिस्त आणि मैत्रीपूर्ण वातावरणाचे उत्तम दर्शन घडवले. या भिवंडीतील चाचणी स्पर्धेमुळे 40+ वयोगटातील क्रिकेटप्रेमींमध्ये नवीन ऊर्जा निर्माण झाली. आगामी हंगामासाठी प्रतिभावंत खेळाडूंची निवड करण्यासही ही स्पर्धा महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
मानकरी जे ठरले आणि द्वितीय मानकरी ठरले हे आपले सर्व जुनांदुर्खीचे प्लेयर, त्याचबरोबर धामणगावचे प्लेयर. खरं तर ज्यांनी या संघामध्ये प्रथम मानकरी जे मिळवलं, जुनांदुर्खीच्या संघाला मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर ज्यांनी द्वितीय पारितोषिक केले त्यांनाही सुद्धा शुभेच्छा देतो. या संघामध्ये जे काही संघ हरल्यात त्यांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या या संपूर्ण वर्षभरामध्ये अनेक टुर्नामेंट आपले होतील. त्या टुर्नामेंटमध्ये कुठे ना कुठे बरी चाचणी स्पर्धेतलं प्रथम मानकरी आपण नाही ठरलो तरी कुठेतरी क्रिकेटच्या आपल्या स्पर्धा होतीलच. तिथे ते जे हरणारे जे संघ आहेत त्यांनी तिथे प्रथम मानकरी ठरवतील, त्यांनाही शुभेच्छा देतो. खरं तर ओरिजिनल 40+ या संघामध्ये ज्या ज्या संघांनी भाग घेतले त्या सर्व संघांचे मनापासून अभिनंदन करतो. मला प्रभाकर पाटलांनी सांगितलं की साहेब, आपली जी आपण नवीन 40+ जी तयार केलेली आहे ओरिजिनल 40+, याच्यामध्ये जे 3 दिवस आपण जे मॅचेस खेळवले ते खेळवत असताना अनेक संघांचे त्यांना फोन आले की खूप चांगल्या आयोजन नियोजनाने तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
त्यांनी सांगितलं की अजून अनेक संघ आपल्या पाठीमागे म्हणजे आपल्या अजून वेटिंगमध्ये आहेत. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना ज्या काही संघांनी इथे भाग घेतले त्यांना सर्वांचं अभिनंदन करतो आणि चांगल्या नियोजनाने तुम्ही तुमच्या गावामध्ये सुद्धा अशा स्पर्धा ठेवाव्या हीच तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी सर्व संघांचे आणि सर्व खेळाडूंचे आभारी आहे का त्यांनी सर्वांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि ही स्पर्धा सफल करण्यामध्ये त्यांचा सहभाग नोंदवला. मित्रांनो, 40+चा अर्थ असा आहे का एकदा 40 वय झाला का माणूस कुठेतरी दुरावला जातो फिटनेस पासून, मेन म्हणजे तो त्याच्या संसार किंवा कामाधंद्यात गुंतला जातो. पण आजच्या धावपळीच्या युगामध्ये कुठेतरी फिटनेस गरजेचं आहे. तर हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून एक 2008 साली आम्ही आमच्या बालाजी क्रीडांगणावर, मी तेव्हा बालाजी संघाचा कर्णधार होतो, तेव्हापासून हा 40+चा उदयाला आली आणि कुठेतरी याचा अर्थ एक फिटनेस आणि एक एन्जॉयमेंट म्हणून होता. पण त्याच्यानंतर जेवढा आता रिस्पॉन्स जसा जसा वाढत गेला तर त्याच्यामध्ये कुठेतरी भेदभाव, दुरावा, कमी वय किंवा जास्त वय, दुसऱ्या गावचा खेळाडू, या गोष्टी होत गेल्या आणि कुठेतरी काहीतरी थोडं मला आम्ही जेव्हा या 40मध्ये इन झालो जे मागच्या 2 वर्षापासून, पण कुठेतरी तिथे थोडा डिस्प्यूट दिसू लागला का तिथे थोडा खेळाडूंना 40 वर्ष झाल्यानंतर पण 2 वर्ष थांबा, 3 वर्ष थांबा, याला नाही घ्यायचं, त्याला नाही घ्यायचं, अशा या नियमावली आम्हाला आढळून आल्या आणि त्या कुठेतरी आम्हाला थोड्या खटकल्या. पण त्याच्यामध्ये आम्ही असं असोसिएशन स्थापन केली आणि नियम ठेवला का ज्या खेळाडूला 40 वर्ष झाली त्याच्याकडे कला आहे, टॅलेंट आहे, त्यांनी कुठेही ती कला सादर करावी. 40 वर्षात दाखवा का 50 वर्षात दाखवा, तुम्ही ग्रामीणला दाखवा का ओपनला दाखवा का लेदरला दाखवा, ज्या खेळाडूकडे टॅलेंट आहे त्यांनी कुठेही तो खेळ दाखवा. त्याला आम्ही कुठल्याही प्रकारचे बंधन, त्या खेळाडूला बंधन आणण्याचा अधिकार आपल्याला नाही. त्यांनी लहानपणापासून एखाद्याने जे मेहनत घेतलेली असते, 40 वर्षानंतर तुम्ही त्याला कुठेतरी पायघडी त्याची बंद करायला जागाल तर तो विषय आम्हाला पटला नाही. त्याच्याचमुळे आम्ही एक नवीन संकल्पना आणली आणि तिला सर्व खेळाडूंनी, सर्व संघांनी चांगला असा प्रतिसाद दिला आणि चांगल्या प्रकारे ही चाचणी स्पर्धा धूमधडाक्यात पार पडली. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये भरपूर संघ असे फोनवर आमचा संपर्क आहेत, इथे स्वतः येऊन भेटून गेले, फॉर्म घेतले का दादा आम्ही तुमच्या असोसिएशनशी जोडले जाणार आहोत. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये ही संघटना खूप मोठी संघटना होणार आहे. आम्हाला याच्यामध्ये कुठला काय राजकारण किंवा कुठं कोणाची मनं दुखवायची नाही, एक एन्जॉयमेंट आणि सर्व संघांचे, सर्व खेळाडूंचा एक फिटनेस म्हणून ही संघटना स्थापन झालेली आहे. ही संघटना स्थापन करताना जसे दयानंद चोरगे साहेब जे आहेत त्यांचा क्रिकेट, ते स्वतः एक वयामध्ये ते चांगले प्रकारे क्रिकेट खेळायचे, पण काही वेळेनंतर राजकारणात आल्यानंतर त्या क्रिकेटपासून दुरावले आणि त्यांच्याकडे जो त्यांनी नेहमीच बालाजी चषक असो किंवा कुठलीही टुर्नामेंट असो, कुठल्याही गावचे कुठल्याही संघाला खेळाडूला नाराज केलेला नाही. ते आमच्या वाटीमागे भक्कम असल्यामुळे ही संघटना स्थापना करण्यामागे त्यांचा खूप मोठा सहभाग आहे. आणि सर्व खेळाडू आमचे दिलीप पाटील असतील, भोलेनाथ, रवी भोईर, बाळाराम भोईर, आमचे सल्लागार संतोष म्हात्रे आणि नवीन जे आता संघ आमच्याशी जॉईन झाले, आता त्याच्यामध्ये महेश माली अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष, सर्व सचिव, या सर्वांनी मेहनत घेऊन ही संघटना पुढे नेण्यासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. तर हाच तर उद्देश आहे याच्या मागे का आता जे सिरीज ज्यांना भेटली त्यांना कोणी बोलू शकत नाही का त्यांचं 40च्या प्लस 46 आहे बघा. 46 मध्ये पण एवढ्या बॉलिंग, बॅटिंग, तर त्यांच्यावर बंधन आणायचा आपल्याला अधिकार नाही. ते 60 वर्षापर्यंत त्यांनी चांगला खेळ दाखवावा हाच उद्देश आहे.